जगातील सर्वात श्रीमंत दहा देश. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये जवळजवळ तीनशे साठ देश आहेत. यापैकी काही देश विकसित आहेत तर काही विकसनशील आहेत. यामध्ये आपला भारत देश हा विकसनशील देशांच्या यादीमध्ये मोडतो. एका रिपोर्टनुसार भारतातील नव्वद टक्के संपत्ती ही दहा टक्के लोकांजवळ आहे असे म्हटले जाते. कोरोनासारख्या महामारीमुळे कित्येक देशांच्या संपत्तीमध्ये घट झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून दोन हजार बावीस नुसार जगातील सर्वात श्रीमंत दहा देशांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती प्रतिव्यक्ती जी डी पी पर कॅपिटावर अवलंबून आहे. प्रतिव्यक्ती जी डी पी हे देशाच्या जीवनमानाचे सूचक मानले जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, डेन्मार्क. जगातील सर्वात श्रीमंत देशांमध्ये डेन्मार्क हा देश दहाव्या क्रमांकावर येतो. डेन्मार्क हा उत्तर युरोपमधील देश आहे. जगातील सर्वात कमी भ्रष्ट देशांमध्येही डेन्मार्कची गिनती केली जाते. मॉडर्न आणि मिक्स इकॉनॉमी असलेला हा देश विदेशी व्यापारावर अवलंबून आहे. डेन्मार्क या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे एकसष्ट हजार चारशे अठ्ठ्याहत्तर डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर या देशामध्ये प्रत्येक व्यक्ती सत्तेचाळीस लाख रुपये कमवतो. नंबर नऊ, ब्रुनी. जगातील सर्वात श्रीमंत देशांमध्ये ब्रुनी हा देश नवव्या क्रमांकावर येतो. दक्षिण पूर्व आशियातील सर्वात लहान देश म्हणून ब्रुनी या देशाची ओळख आहे. ब्रुनी हा देश आकारमानाने आणि लोकसंख्येने अतिशय छोटा देश आहे. या देशाची लोकसंख्या मात्र चार लाख एक्केचाळीस हजार इतकी आहे. ब्रुनी या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे चौसष्ट हजार चारशे पाच डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर या देशामध्ये प्रत्येक व्यक्ती एकोणचाळीस लाख त्र्याण्णव हजार नऊशे पन्नास रुपये कमवतो. या देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये विदेशी आणि घरगुती व्यापाराचा खूप मोठा वाटा आहे. त्याचबरोबर क्रूड ऑइल या देशाचे मुख्य इन्कम सोर्स आहे. नंबर आठ, अमेरिका. अमेरिका हा देश जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये आठव्या क्रमांकावर येतो. युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका म्हणजेच यू एस ए हा एक सार्वभौम देश आहे जो पन्नास वेगवेगळ्या राज्यांमध्ये विभागलेला आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था ही जगातील सर्वात मोठी राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. त्यामुळे हा देश एक अत्यंत विकसित देश म्हणून ओळखला जातो. एकट्या अमेरिका या देशाकडे जगातील एकूण संपत्तीपैकी चाळीस टक्के वाटा आहे. अमेरिका या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे अडुसष्ट हजार तीनशे नऊ डॉलर्स म्हणजेच बावन्न लाख शहाण्णव हजार सहाशे सहासष्ट रुपये इतके आहे. या देशाची लोकसंख्या ही जवळपास तेहतीस लाख इतकी आहे. नंबर सात, नॉर्वे. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये नॉर्वे हा देश सातव्या क्रमांकावर येतो. नॉर्वे हा देश युरोपच्या उत्तरेकडील देश आहे. हा एक राजेशाही असलेला देश आहे व या देशाचा राज्यप्रमुख हा राजा असतो. या देशामध्ये जवळपास पाच लाख पंचेचाळीस हजार लोक राहतात. नॉर्वे या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे एकोणसत्तर हजार एकशे एकाहत्तर डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे त्रेसष्ट लाख पाचशे पाच रुपये होतात. नॉर्वे या देशाची अर्थव्यवस्था ही तेल आणि गॅस उत्पन्नावर अवलंबून आहे. नंबर सहा, स्वित्झर्लंड. मित्रांनो, स्वित्झर्लंड हा देश जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर येतो. स्वित्झर्लंड हा देश पश्चिम युरोपमधील एक लहान देश आहे. या देशात अनेक मुख्य आंतरराष्ट्रीय संस्था आहेत.
स्वित्झर्लंड या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे पंच्याहत्तर हजार आठशे ऐंशी डॉलर्स इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे अठ्ठावन्न लाख त्र्याऐंशी हजार सातशे वीस रुपये होतात. स्वित्झर्लंड हा एक लँडलॉक देश आहे. या देशाकडे एकही बंदर नाही, तरी देखील हा देश जगातील सर्वात श्रीमंत देशामध्ये येतो. धर्तीवरील स्वर्ग म्हणून ही स्वित्झर्लंड या देशाला ओळखले जाते. नंबर पाच, कतार. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये कतार हा देश पाचव्या क्रमांकावर येतो. अठ्ठावीस पॉईंट आठ लाख इतकी लोकसंख्या असणारा कतार हा देश एक समृद्धशाली देश आहे. आपल्या देशाप्रमाणेच कतार हा देखील देश ब्रिटिशांचा गुलाम होता. ब्रिटिशांनी जवळजवळ पंचावन्न वर्षे या देशावर राज्य केले होते. कतार या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे सत्त्याण्णव हजार दोनशे बासष्ट डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार सहाशे शहात्तर रुपये इतके होतात. कतार या देशाची अर्थव्यवस्था ही तेल आणि प्राकृतिक गॅसवर अवलंबून आहे. नंबर चार, आयर्लंड. आयर्लंड हा देश जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर येतो. आयर्लंड हे उत्तर अटलांटिकमधील एक बेट आहे, जे युरोपमधील तिसरे सर्वात मोठे बेट म्हणून ओळखले जाते. जवळपास पन्नास लाख लोकसंख्या असणाऱ्या या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे नव्याण्णव हजार दोनशे एकोणचाळीस डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे शहात्तर लाख चौऱ्याण्णव हजार चारशे बहात्तर रुपये होतात. इकॉनॉमीच्या बाबतीत आयर्लंड या देशाला हायली डेव्हलप कंट्री म्हणून ओळखले जाते. आयर्लंड या देशाची अर्थव्यवस्था टेक्नॉलॉजी, फायनान्शियल सर्व्हिसेस आणि कृषी यावर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे. नंबर तीन, सिंगापूर. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये सिंगापूर हा देश तिसऱ्या क्रमांकावर येतो. सिंगापूर हे जगातील एक प्रमुख बंदर आणि व्यापारी केंद्र आहे. दक्षिण आशियामध्ये मलेशिया आणि इंडोनेशिया दरम्यान हा देश स्थित आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या देशातील अनेक धर्म, संस्कृती, इतिहास आणि भाषा यांना मानणारे लोक एकत्र राहतात. आकारमानाने मुंबईपेक्षा लहान असणाऱ्या या देशात पस्तीस लाख लोकसंख्या आहे. सिंगापूर या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे एक लाख दोन हजार सातशे बेचाळीस डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे एकोणचाळीस लाख सहासष्ट हजार पाचशे चौऱ्याण्णव इतके आहे. इलेक्ट्रॉनिक्स, रसायन्स आणि कंपन्या यांचा या देशातील अर्थव्यवस्थेवर खूप मोठा वाटा आहे. नंबर दोन, लक्झेंबर्ग. जगातील सर्वात श्रीमंत देशांच्या यादीमध्ये लक्झेंबर्ग हा देश दुसऱ्या क्रमांकावर येतो. लक्झेंबर्ग हा देश पश्चिम युरोपमधील एक देश आहे. या देशाची एकूण लोकसंख्या ही सहा लाख पन्नास हजारच्या जवळपास आहे. युरोपमधील सर्वात कमी लोकसंख्या असणाऱ्या देशांमध्ये लक्झेंबर्ग हा देश येतो. श्रीमंतीच्या बाबतीत हा देश कधी नंबर एकला असतो तर कधी नंबर दोनला असतो. लक्झेंबर्ग या देशाचे प्रति व्यक्ती जी डी पी उत्पन्न हे एक लाख एकतीस हजार सातशे ब्याऐंशी डॉलर्स इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे एक करोड दोन लाख तीनशे चाळीस रुपये होतात. म्हणजेच या देशातील लोक सरासरी वर्षाला एक करोड रुपये कमवतात. नंबर एक, लिंचेस्टाईन. जगातील सर्वात श्रीमंत देश म्हणून लिंचेस्टाईन या देशाला ओळखले जाते. लिंचेस्टाईन हा एक पश्चिम युरोपियन देश आहे. हा एक राजेशाही असलेला देश आहे. युरोपमधील चौथा सर्वात लहान देश म्हणून लिंचेस्टाईनची ओळख आहे.
या देशाचे आकारमान मात्र एकशे साठ स्क्वेअर किलोमीटर इतके आहे. त्याचबरोबर या देशाच्या लोकसंख्येचा विचार केला तर अडोतीस हजार पाचशे लोक या देशामध्ये राहतात. लिंचेस्टाईन या देशाचे प्रतिव्यक्ती जी डी पी उत्पन्न हे एक लाख पासष्ट हजार अठ्ठावीस डॉलर इतके आहे. भारतीय रुपयाचा विचार केला तर हे एक करोड अठ्ठावीस लाख रुपयाच्या जवळपास होतात. आणि हा मित्रांनो, आपला भारत देश जी डी पी पर कॅपिटानुसार जगातील एकशे तेवीसवा सर्वात श्रीमंत देश म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार बावीस मधील जी डी पी पर कॅपिटानुसार जगातील सर्वात श्रीमंत दहा देशांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी कोणकोणत्या श्रीमंत देशांबद्दल माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.